नमस्कार, आज आपण टिफिन रेसिपी बनवतोय. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये तीन चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल तुम्ही कोणतंही वापरलं तरी चालेल. तेल कडकडीत गरम झालं की यामध्ये दोन दालचिनीचे तुकडे, दोन तमालपत्र, एक मोठी वेलची आणि एक चक्रफूल आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला एक छोटा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे तेलामध्ये छान तडतडले की यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून यामध्ये घालून घ्यायचा आहे. हा कांदा आपल्याला तेलामध्ये रंग बदलेल इथपर्यंतच भाजायचा आहे. कांद्याचा संपूर्ण कच्चापणा जाईल इथपर्यंतच. गॅस मी मोठाच ठेवलेला आहे म्हणजे कांदा आपला पटकन भाजला जाईल. कांद्याचा रंग बदलला गेलेला आहे. आता यामध्ये दोन छोटे चमचे आले लसणाची पेस्ट घालून घेऊया. ही आले लसणाची पेस्ट मी ओबडधोबड अशी बारीक करून घेतली आहे. तुम्ही जर आले लसूण खात नसाल तर तुम्ही हे स्किप केलं तरी चालेल. आता हे संपूर्ण मसाला आपल्याला एकसारखा परतून घ्यायचे. संपूर्ण खरपूस रंग येईल तिथपर्यंत भाजून घ्यायचे. आता हे छान भाजून झाले की यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो आपल्याला कट करून घालून घ्यायचं आहे. टोमॅटो ही मी कट करताना मोठ्या आकाराच्या फोडीमध्ये कट केले म्हणजे ते पटकन रश्श्यामध्ये विरघळलं जात नाही यासाठी. आता हे आपण यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. अगदी थोडा वेळ आपल्याला भाजून घ्यायचे. हेही आपण यामध्ये भाजून घेतलं की आपण बाकीचे मसाले यामध्ये ॲड करून घ्यायचे. सर्वात आधी आपण एक चमचा कांदा लसूण मसाला यामध्ये घालून घेऊयात. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट घालून घेऊयात. एक चमचा धने पावडर, एक छोटा चमचा हळद, चवीनुसार मीठ यामध्ये घालून घेतलेली आहे. संपूर्ण मसाला आपल्याला तेल सुटेल इथपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता आपण गॅस मंद करूया आणि ह्या मसाल्याला छान तेल सुटेल इथपर्यंत आपण हा मसाला भाजून घेऊयात. मसाला पटकन भाजला जावा यासाठी यावरती झाकण ठेवूया म्हणजे मसाला पटकन भाजला जातो. संपूर्ण तेल मसाल्यातून बाहेर होतं. आता आपण झाकण काढून पाहूया. तुम्ही बघा संपूर्ण तेल बाहेर आलेलं आहे आणि मसाला खरपूस असा भाजला गेलेला आहे. आज आपण बटाट्याची पातळ भाजी बनवतोय. त्यासाठी चार मोठ्या आकाराचे बटाटे साल काढून कट करून पाण्यामध्ये ठेवले होते. ते पाणी काढून आपण यामध्ये घालून घेऊयात. पाण्यामध्ये बटाटा ठेवल्यामुळे तो काळा पडत नाही. आता ह्या बटाट्याच्या फोडी आपल्याला संपूर्ण मसाल्यामध्ये एकसारख्या मिक्स करून घ्यायचे. संपूर्ण मसाला जोपर्यंत या बटाट्याच्या फोडीला एकसारखा लागला जात नाही तोपर्यंत हलवायचा आहे. संपूर्ण मसाला एकसारखा यामध्ये लागला गेला की यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घ्यायचे. म्हणजे आपल्याला जशी पातळ घट्टसर ग्रेव्ही बनवायची आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं. इथे बघा मी दीड ग्लास पाणी यामध्ये घालून घेतलेला आहे. संपूर्ण मसाला आता या रश्श्यामध्ये आपण एकसारखा मिक्स करून घेऊयात म्हणजे संपूर्ण मसाला एकसारखा मिक्स होतो. मीठ आपण मगाशीच घातलेलं होतं, आता आपल्याला मीठ यामध्ये घालायची गरज नाहीये. आता या भाजीला पटकन उकळी येण्यासाठी यावरती झाकण ठेवून देऊया म्हणजे पटकन उकळी येते. तुम्ही बघा दोन मिनिटांमध्ये याला छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकदा आपण हा मसाला एकसारखा मिक्स करून घेऊयात आणि गॅस मंद करून आपण हा बटाटा शिजवून घेऊयात. झाकण आपल्याला पूर्ण ठेवायचं नाहीये.
अशा पद्धतीने बघा बटाटा आपला छान असा शिजला गेलेला आहे. याला रंग खूप छान आला आहे, सुगंध तर खूपच छान येतोय. आता या शिजलेल्या बटाट्यामध्ये आपल्याला दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. आता हे शेंगदाण्याचं कूटही आपण यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळातच बघा ही बटाट्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी झटपट होणारी ही बटाट्याची रस्सा भाजी तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती, रोटी, भात कशासोबतही खाऊ शकता. चवीला खूपच छान लागते. अशी ही आज आपण टिफिन रेसिपी बनवलेली आहे. ही रेसिपी तुम्हा सर्वांना आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.